कृष्णा खोऱ्यातलं मराठवाड्याच्या हक्काचं पाणी आपल्याला मिळावं यासाठी अनेक वर्षांपासून आपला लढा चालू आहे. सगळ्यांना कल्पना आहे. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी या प्रकल्पासाठी आपल्याला वेगळं विशेष सहकार्य केलं, त्याच्यामुळे गेल्या वर्षी कामाला सुरुवात झाली. अतिशय गतीने काम चालू आहे आणि या पावसाळ्यात म्हणजे जून जुलैमध्ये पाऊस पडला की आपण पाणी लिफ्ट करून, आता ज्या ठिकाणी आपण आहोत इथनं पाणी लिफ्ट करून आपण तुळजापूरला पहिलं नेणार आहोत. तुळजापूर तालुक्यामध्ये बऱ्यापैकी ते पाणी डिस्ट्रीब्यूट केलं जाणार आहे. सांगण्याचा हेतू हा आहे की दोन हजार चोवीसच्या पावसाळ्यात पाणी या ठिकाणावरनं आपण लिफ्ट करणार आहोत. आपल्या मागे जे काम चालू आहे पंप हाऊसचं, शेजारीच आपल्या सीना नदी आहे आणि इथे जो बॅरेज बांधलेला आहे या बॅरेजमुळे पाणी थांबलेलं आहे. थांबलेलं पाणी पावसाळा पावसाळ्यामध्ये आपण ह्या पंप हाऊसच्या माध्यमातून लिफ्ट करणार आहोत. इथनं उचलून पाणी जे आहे ते तुळजापूरपर्यंत आपण नेणार आहोत. मागे जे काम चाललं आहे ते पंप हाऊसचं, म्हणजे इथे पंप बसणार आहेत. साधारण मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये इथे पंप बसतील आणि पंधरा मेच्या आसपास पंपिंगचे ट्रायल्स वगैरे सुरू होतील अशी अपेक्षा आहे आणि जून जुलैमध्ये प्रत्यक्षात पाणी इथनं उचललं जाईल. अशा अनुषंगाने युद्ध पातळीवरती काम चालू आहे आणि आज आपण सर्वजण बघू शकता कामाची परिस्थिती काय आहे ते. इथे सुरुवातीला काम करायला प्रचंड अडचण होती कारण शेजारीच नदी आहे. इथे म्हणजे खोदकाम झालं की लगेच पाणी येत होतं, ते मोठी चॅलेंज होती. परंतु आपले सर्व इंजिनियर्स आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टर्सने व्यवस्थित काम केल्यामुळे आता आपण बघता की फाउंडेशन म्हणजे एका लेवलपर्यंत आपण आलो आहे आणि तांत्रिकदृष्ट्या इंजिनिअरिंगच्या दृष्टीने अतिशय चॅलेंजिंग असं हे काम आहे, पण व्यवस्थित चालू आहे. समाधानकारक याच्यामध्ये प्रोग्रेस आहे. आपल्या सर्वांच्या देखील सदिच्छेची गरज आहे, शुभेच्छांची गरज आहे. पाणी आपल्याला या वर्षातच धाराशिवपर्यंत, तुळजापूरपर्यंत, मराठवाड्यापर्यंत आवर्जून आणायचं आहे. कामाचा जर विचार केला, दिलेलं जे काही काम आहे त्याचा विचार केला तर अधिकाऱ्यांचं मत आहे की सत्तर टक्के काम झालेलं आहे. त्रेसष्ट किलोमीटर इथून रामदरापर्यंतचं अंतर आहे. म्हणजे वेगवेगळ्या माध्यमातून जे पाणी जाणार आहे इथून रामदरापर्यंत ते त्रेसष्ट आहे. पण मूळ मुद्दा हा आहे की प्रवास जो आहे तो साधारण त्रेसष्ट किलोमीटरपर्यंत राहणार आहे. साधारण वर्षभरामध्ये आपल्याला परवानगी जी आहे ते दोन पॉईंट चोवीस टी एम सी पाणी इथून लिफ्ट करण्याची आहे. पंच्याहत्तर दिवस पाणी आपण इथनं लिफ्ट करू. वर्षातले पंच्याहत्तर दिवस इथनं पाणी जे आहे ते उचलण्याची परवानगी राहील आणि दोन पॉईंट चोवीस टी एम सी इतकं पाणी इथनं उचललं जाईल, तुळजापूरला नेलं जाईल. ह्याच लोकेशनवरती पुढच्या दहा एक दिवसानंतर जागतिक बँकेची टीम देखील येणार आहे. आपला जो ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि देवेंद्रजींचाही ड्रीम प्रोजेक्ट आहे तो काय आहे की जे पाणी पुराचं वाहून जातं किंवा जे समुद्राला भेटतं ते पाणी मराठवाड्याला आणायचं आणि त्यासाठी जागतिक बँकेकडे प्रस्ताव जो आहे तो देण्यात आला होता. त्या प्रस्तावाला तत्वतः मान्यता मिळालेली आहे आणि वर्ल्ड बँकेची, जागतिक बँकेची टीम जी आहे ती पुढच्या आठवड्या दहा दिवसामध्ये प्रत्यक्षात पाहणी करणार आहे, इथे येणार आहे, तुळजापूरला येणार आहे. आणि आपल्या आपली अपेक्षा जी आहे तेवीस पॉईंट सहासष्ट टी एम सी जे पाणी आहे तेच आपल्याला मिळावं. त्याच्या पलीकडचाही आपण निश्चित विचार करू, परंतु आत्ताचं काम जे आहे ते सात टी एम सीचं आहे. सात टी एम सीच्या पलीकडच्या पाण्यासाठी आपल्याला हे कोल्हापूर सांगलीकडचं पुराचं पाणी जे आणायचं आहे त्याला जागतिक बँकेने त्या प्रकल्पाला तत्वतः मंजुरी दिलेली आहे आणि त्यांची टीम येईल, त्यांना मग आपल्याला हे सगळं दाखवायचं आहे. आपल्या धाराशिव जिल्ह्यासाठी एकदम गेम चेंजर प्रकल्प हा होताच आणि ते पाणी आल्यानंतर तर प्रचंड प्रमाणामध्ये शाश्वत बागायती क्षेत्र वाढणार आहे. आपल्या भागातल्या लाखो शेतकऱ्यांना शाश्वत आर्थिक मजबूती आणि पाठबळ मिळणार आहे. नऊ दोन हजारमध्ये डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी हा विषय जो आहे तो पहिल्यांदा मांडला, मंत्रिमंडळापर्यंत तो विषय गेला, तेव्हा मंजुरी मिळाली खरी, परंतु अनेक अडचणी येत गेल्या. देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना केंद्र सरकारशी संबंधित काही परवानग्यांच्या बाबतीमध्ये त्यांनी विशेष प्रयत्न करून, गिरीश महाजन साहेबांनी विशेष प्रयत्न करून त्या परवानग्या मिळवून घेतल्या होत्या आणि गती थोडी वाढली होती. ठाकरे सरकारच्या काळात मात्र सुप्रमा आणि इतर विषय जे आहेत ते न केल्यामुळे कामं पूर्णतः थांबली होती. आपलं सरकार आल्यानंतर तातडीने मान्यता मिळाली, आपल्याला कल्पना आहे, आणि ह्या सात टी एम सीच्या कामाला निश्चितपणे गती आली. टेंडरिंग तर झालं आहे, काम सुरू झालेलं आहे आणि आपलं उद्दिष्ट हेच आहे की ह्या पावसाळ्यामध्ये पाणी लिफ्ट करून आपण तुळजापूरपर्यंत न्यायचं.